चला मॅचला स्टार्ट करायचं. दोन षटकाचा सामना असेल, याकडे लक्ष द्यायचं. चावणे टीम आणि त्याच्या साथीला खरं तर दुसरी टीम पाहायला मिळेल, ती टीम वैजन सॉरी गौरकामत. दोन्ही चांगल्या टीम पाहायला मिळतील यात शंका नाही. दोन षटकाचा सामना, प्रवीण आणि ज्ञानेश्वर अशी जोडी मैदाना मैदानात दाखल होत असताना खरं तर चांगली जोडी पाहायला मिळेल. एक चांगला सामना देखील पाहावा लागेल आज. आणि जशी एक इनिंग संपुष्टात येईल तशी लॉस पाडले जातील या ठिकाणी. चारही टीमचे कर्णधार या ठिकाणी जर दोन मिनिटात आले नाही तर नंतर सांगू नका की आम्हा आम्ही नव्हतो आणि लॉस उडवले. नक्कीच पहिला बॉल इथे चांगला बॉल पाहायला मिळाला. सुरुवात दमदार केले टीम चावणे संघाने आणि खरं तर चांगली गोलंदाजी सातत्याने त्यांच्या माध्यमातून आज पाहिली. हॅलो, खरं तर या ठिकाणी आज संजय नगर जर विजय झाला असता तर नक्कीच क्वालिफायसाठी नक्कीच प्रयत्न केले असते, परंतु हार आणि जीत क्रिकेटमध्ये नेहमीच पाहायला मिळते. जाऊया मॅच कडे. सेकंड बॉल, इथे फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक तितकाच ताकदीचा, फेकी चुकीची, कलेक्शन चुकीचा आणि खरं तर हा बॉल जर जर खाली फेकला असता तर नक्कीच विकेटचं पतन पाहिलं असतं. आणि एक धाब्याने श्री गणेशा केला जातोय टीम गौर कामत या संघाचा एक या धावसंख्येने. आता स्ट्राईक एंडवर तुम्ही पाहू शकाल फलंदाज ज्ञानेश्वर. प्रवीणच्या बॅटमधनं एक धाव तर पाहायला मिळाली. स्ट्राईक एंडवर ज्ञानेश्वर हा फलंदाज आहे. दोन षटकाचा सामना आहे. जेवढ्या धावा जास्तीत जास्त धावा करणं गरजेचं राहील. इथे फटका चांगला आहे. कव्हर ड्राईव्ह मध्ये वाडिश लॉंग ऑफ मध्ये चेंडू जात असताना खरं तर चांगली फिल्डिंग पाहायला मिळते आणि एकच धाव घेतली जाईल. सा खरं तर चावणेच्या विरोधात गौर कामत संघ खेळतोय. शेवटचा सामना आहे, आजच्या दिवसातील क्वालिफायचा सामना आहे. क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटचा महाकुंभ मेळावा अर्थात सावळेवाडीच्या नगरीमध्ये तुम्ही मॅच नक्कीच पाहायला मिळते. नाईट रजनी शृंखलेचं आयोजन आणि ते देखील चांगलं पाहायला मिळतं. इथे पंचांकडे दाद मागत असताना चांगली पंचगिरी खरं तर आपण पाहतोय आणि इथे खरं तर एक धाव घेतली जाईल. मोठे फटके खरं तर मारून देत नाहीये टीम चावणे. चांगली गोलंदाजी त्यांच्या माध्यमातून आपण पाहिली. महेश गोलंदाजी ट्रॅकवर धाव फलकावर धावा लागले गेलेत. त्या तीन धावा षटक क्रमांक पहिला आपण पाहतोय. केटीसी लाईव्ह लाईव्ह बंटी आपण कुठे असाल नक्कीच सुनील मुकणे आपण आपणास या ठिकाणी बोलावतात. जाऊया मॅच कडे. नेक्स्ट बॉल असेल खरं तर चांगला गोलंदाज आहे महेश. इथून आणखीन एक चांगला बॉल, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि आणखीन एक डॉट बॉल. काय लाजवाब गोलंदाजी चालू आहे मैदानाच्या आतमध्ये. जेव्हा संजय नगरच्या विरोधात अठरा बॉल अठराची गरज असताना पहिल्या षटकामध्ये एक धाव खर्च केली होती या गोलंदाजाने. तदनंतर नेक्स्ट गोलंदाजाने तीन धावा खर्च केल्या होत्या आणि लाजवाब गोलंदाजी स्वीकारत असताना अठरा धावा देखील करून दिल्या नाहीयेत. चावणे टीम रसायनी विभागातली ही टीम आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे चावणे. आपटा आपटा विभागातील इथे फटका चांगला आहे. वाईडिश लॉंगमध्ये क्षेत्ररक्षक डाऊन the ball आलाय आणि पकडला जातोय. चांगली क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एक या धावसंख्येने धाव फलक जाण पोहोचेल चार या आकड्यावर. पीवनचं पहिलं षटक समाप्त होत आहे. टीमची टोटल जाण पोहोचले चार या धावसंख्येवर. आता टीम खरं तर चावणेच्या विरोधात तुम्हाला वीस ते पंचवीस धावा ठोकाव्या लागतील. चला टीम मीटिंग नको जास्त प्लीज. शेवटचा दिवस आहे आजचा या स्पर्धेचा आणि तब्बल तीन वाजून एकोणचाळीस मिनिटे झालेत आणि इथून सेमी फायनलला खऱ्या अर्थाने सुरुवात होईल. चांगली लढती पाहायला मिळतील यात शंका नाहीये. कोणता संघ पाच टीम मध्ये लकी असेल त्याला बाय दिली जाईल. चला मॅच ऑन करायचं आहे. स्ट्राईक एंडवर फलंदाज ज्ञानेश्वरला आपण पाहू शकाल, तर नॉन स्ट्राईक एंडवर प्रवीण अशी जोडी खरं तर पाहायला मिळते. इथे अजून चांगला बॉल, गोलंदाजी खरं तर गोलंदाजीचा भरणा खरं तर चावणे संघामध्ये पाहायला मिळतं आणि चांगली बॅटिंग देखील त्यांच्या माध्यमातून गोलंदाजी ट्रॅकवर येतोय. संदीप अगदी महेशच्या पावलावर पाऊल ठेवून खऱ्या अर्थाने गोलंदाजी इथे करताना आपण पाहतोय. इथे फटका चांगला आहे, बॉलला उडवलाय, गेलाय सीमा रेखा पार, वाडिश लॉंग ऑफ मधून येतोय फटका, षटकार.
Back, back, back.
पाहू शकाल चांगला फलंदाज आहे, एक षटकार तर पाहायला मिळाला आणि इथून फटका चांगला आहे. कव्हर पॉइंट मध्ये क्षेत्ररक्षक आलाय, एक धाव कंप्लीट केली, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नक्कीच नसतील आणि खरं तर एकच धावावर थांबावं लागेल. धावफलक जाऊन पोहोचल अकरा या आकड्यावर. चांगली बॅटिंग पाहतोय आपण टीम गौरकामत या संघाकडून. खरं तर गोलंदाजी देखील तितकीच ताकदीची पाहायला मिळते. तो गोलंदाज तुम्ही पाहू शकाल संदीप, संदीपवर हल्ला तर चढवला, एक षटकार आलाय. अकरा धावा आपण पाहतोय स्कोर बोर्डवर. इथे आडव्या बॅटने फटका खेळायचा होता ऑन साईडला, आखूड टप्प्याचा बॉल होता, त्याला पुल करायचा होता, परंतु चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. डॉट बॉल येतोय आणि जेवढे डॉट बॉल येतील तेवढा खरा तर धावा कमी पाहायला मिळतील आणि ते तेच काम करतोय तो संदीप हा गोलंदाज, अगदी चांगला गोलंदाज आहे. रफ्तार का राजा संदीपला तुम्ही पाहू शकाल गोलंदाजी ट्रॅकवर अगदी चांगला गोलंदाज पाहायला मिळतोय. इथे वारंवार डॉट बॉल येत आहेत. आणखीन एक आणखीन एक फटका खेळायचा होता ऑन साईडला, परंतु चांगली बॉलिंग. अद्यापपर्यंत एक षटकार खाल्ल्यानंतर एक धाव खर्च केली आणि तदनंतर तीन बॉल डॉट केले आणि इथून या षटकातील शेवटचा बॉल प्रगतीपथावर असेल आणि या बॉलवर खरं तर चौकार, षटकार, दोन धावा, एक धाव येणं गरजेचं असेल. इथून फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पाहायला मिळेल. फेकी होईपर्यंत घेतली जाईल एक सिंगल धाव आणि एका धावाने धाव फलक जाण पोहोचेल बारा या आकड्यावर, म्हणजे येणारे बारा बॉल आणि बाराची गरज असेल. आणि चारही संघाचे कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत का? जर असतील तर या ठिकाणी खाली जायचंय. जा चिठ्ठ्या घेऊन जा खाली तिथं आणि वरती उडवून एकाला कोणाला तरी उचलायला. बारा झाले, तेरा पाहिजे. चला सर्वांसमोर या ठिकाणी चिठ्ठ्या उडवल्या जातील. पहिल्यांदा एक चिठ्ठी काढली जाईल, त्या संघाला बाय दिली जाईल, याकडे लक्ष द्यायचंय.
बोल कॅप्टन कुठला आहे तू? तू कुठला? तू कॅप्टन कुठला रे?
हे दुटणे टीमचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहेत, साबरसई जुगरेवाडी आणि
इथे ये, चिट्टी उचल.
एक विजय टीम विजय टीम असेल.
चिट्टी उचलायची आहे, थांब. एक कुठली पण चिट्टी उचल.
एक चिठ्ठी उचलायचे, सर्वांसमोर चिठ्ठ्या लॉस उडवल्या जातात. लकी ड्रॉची चिठ्ठी या ठिकाणी आपण पाहतोय.
सावरसई संघाला बाय मिळाले.
आणि ते दोन दोन कर, दोन दोन कर, ए दोन दोन कर, ते दोन दोन कर त्यांची दोन दोन.
ते दोन दोन कर, अजून दोन उचल.
हा ते दोन कर आणि ते दोन कर.
ते दे दे.
आण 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 इकडे आण.
तिकडून घेणे ते वेगळे कर,
या वेग
इकडं ठेव, तिकडं ठेव.
ही पहिली मॅच.
हा, ही पहिली मॅच असेल.
एवढा पण एवढा केलाय. विजय संघ
विजय संघ आणि त्याला फाईट करेल
काय रे एवढ्या
तिलसा.
तिळसा संघ. आणि सेकंड मॅच असेल टीम झुगरेवाडी आणि त्याला फाईट करेल टीम हेदुटणे. असा लॉस खरं तर पाहायला मिळाला. चांगली मॅचेस पाहायला मिळतील यात शंका नाहीये. चला विजय टीम आणि तिळसा असा सामना रंगेल. पहिली मॅच,
हा हा पहिली मॅच. हा लगेच तिलसा तुम्ही आहे का?
करू काहीतरी आपण.
हा त्यांना सांगा मग.
हो तेच,
थांबा, नेक्स्ट मॅच का. पहिली मॅच आहे ना तुमची, दुसरी मॅच खेळू.
कारण सतत या दोन टीमा खेळून इथपर्यंत पोहोचलेत. बारा बॉल बाराची गरज आहे, सॉरी बारा बॉल आणि तेराची गरज आहे जिंकण्यासाठी. तेरा धावा देखील तितक्या सोप्या नाही आहेत आणि तेरा धावा तितक्या कठीण सुद्धा नाही आहेत, परंतु गोलंदाजी जर चांगली झाली तर तेरा धावा देखील होणं शक्य नाहीये. कारण एक मॅच पाहिली अठरा बॉल अठरा सुद्धा झाल्या नाहीयेत आणि इथे तेरा, आता तेराची गरज आहे टीम चावणे संघाला.
सुमित.
थंडी लागते का तुला? आणि आम्ही चला मॅच ऑन करायचे, पंचांचा ग्रीन सिग्नल आणि इथून सावरसई संघाला बाय मिळाले. नक्कीच
हे बघ काय कोण आहे या.
काय बघायचे बोल. अजिंक्य पवार असतं नाही तर काय
इथे बस विषय संपला, विषय कला. इथे अजिंक्य पवार असताना काय पाहिजे अजून. <laughs> इथे खरं तर पहिला बॉल व्हाईट बॉल, एक एक्स्ट्रा धाव धावफलकावर जोडली जाईल. पहिल्यांदाच धाव पहिल पहिल्या सत्रात धावा कमी आणि त्याच्यात देखील व्हाईट बॉल. खरं तर चांगले मॅच पाहायला मिळाले. नक्कीच एक धावेने श्री गणेशा केला जातोय टीम चावणे संघाला. हा या ठिकाणी फटका चांगला आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि चुकी होते. एक धाव तर घेतली, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात नक्कीच नसेल. चला टीम हे दुटणे आणि झुगरेवाडी दोन्ही संघाचा कर्णधार या ठिकाणी यायचंय.
दोन षटक ना, दोन षटक.
दोन षटकाचा सामना पाहायला मिळेल. हे दुटणे संघाचा कर्णधार आणि झुगरेवाडी संघाचा कर्णधार या ठिकाणी यायचं नाणेफेक करिता.
हम्म, एक
इथून रिव्हर्स अटेंड आणि पंचांचा बोट आकाशाकडे. पहिला फलंदाज बाद. फलंदाज Vinayak back to the dugout. कोण? अविनाश का? विनायक गावड. मी पहिलंच म्हटलं होतं लो स्कोरिंगची मॅच आहे. समोरून धावा येत असतील तर आडवा तेडवा खेळणं गरजेचं आहे का? कारण टर्निंग पॉइंटची मॅच तुम्ही खेळता, थोडासा शांततेचा क्रिकेट खेळावं. आपण क्वालिफायची मॅच खेळतोय आणि इथून जो संघ जिंकेल तो टॉप फाईव्ह मध्ये प्रवेश करेल. अर्थात या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव देखील कोरेल आणि हेच करावं लागेल. तेराची गरज आहे. धाव फलकावर धावा लागले गेले दोन धावा आणि इथून कमबॅक गोलंदाजी जर झाली तर सामन्यामध्ये मजा येईल. गोलंदाजी ट्रॅकवर तुम्ही पाहू शकाल सुमित. मागच्या मॅच मध्ये सुमितने काय गोलंदाजी केली होती, परंतु या सामन्यामध्ये देखील तितक्याच ताकदीची गोलंदाजी करावी लागेल.
हम्म.
नको,
या तुमची नेक्स्ट मॅच पहिली आहे, पण तुम्हाला नेक्स्ट खेळू, कारण की
इथे झेल ड्रॉप होत आहे.
त्यामुळे
सामना चांगला पाहायला मिळेल यात शंका नाहीये.
पुकारा पुकारा ती पुकारा पहिले.
झुगरेवाडी संघाचा कर्णधार या ठिकाणी यायचंय.
हा मग हे
त्यांची मॅच खेळवा.
जु झुगरेवाडी ना, मला वाटलं तुम्ही ते हे डॉट बॉल आहे ना तुझं.
त्यांची मॅच खेळवा.
रेस्ट थोडा देतोय.
हां, तीन बॉल.
तीन बॉल या ठिकाणी पाहायला मिळाला आणि चांगली गोलंदाजी खरं तर पाहायला मिळते. इथे ऑन स्ट्राईकला फटका चांगला आहे, कव्हर ड्राईव्ह मध्ये बॉलला उडवलाय. क्षेत्ररक्षक फार दूरवर आलाय आणि चुकी होते. बॉल चाललाय सीमारेखा पार. फलंदाज कोणी मारला? संदीपच्या बॅटमधनं हा चौकार.
Alpesh.
आणि गरज असेल सात ही धावसंख्येची. इथून फटका चांगला आहे, फलंदाज संदीपच्या बॅट मधनं हा येतोय षटकार.
मॅच आहे तुमची.
इथून एका धावसंख्येची गरज आहे अजूनही जिंकण्यासाठी. स्कोर लेवल झालाय, बरोबर ना?
ओव्हर झाले
एक धावसंख्येची गरज असेल जिंकण्यासाठी.
तीन चार पाच सहा ओव्हर झाले. ओव्हर झाले ना? ओव्हर झाले. एक दोन तीन.
पंच षटक संपलाय का?
झाले. मग एक नंबर आहे. हे झाले ओव्हर. पहिला वाईट.
ओव्हर झाले, ओव्हर झाले. पंचाला पण आमच्या झोप लागली की काय? उमेश झोपू नको रे बाबा. आणि बॉलर पण बॉल टाकत राहिलाय. आला आला. चला संजय वाघमारे, आपण नाणेफेक करायचंय लगेच. तुमच्या हस्ते शेवट देखील गोड केला जाईल. न्यू गोलंदाजी ट्रॅकवर गोलंदाज प्रवीणला तुम्ही पाहू शकाल.
प्रवीण. हा तेव्हाच वाटतोय.
झुगरेवाडी संघाने नाणेफेक जिंकले, प्रथम स्वीकारले ती बॅटिंग आणि बॉलिंगसाठी आमंत्रित केले टीम हेदुटणे संघाला. इथून आणखीन एक फटका चांगला आहे, दर्जेदार क्लास दाखवत असताना फलंदाज संदीपच्या बॅटमधनं षटकार आणि इथून विजय होतोय संघ चावणे. मी पहिलेच म्हटलं होतं आज चावणे संघाची नशिबाची साथ त्यांच्या बाजूला पाहायला मिळाली आणि बॅक टू बॅक सामने खेळत असताना शेवटपर्यंत लढले आणि सुपर फाईव्ह मध्ये प्रवेश करत असताना टीम चावणेला आपण पाहतोय. Good luck team Chavane, hard luck team Gaurkamat. चला सुनील मुकणे, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर यायचंय, पंचांच्या भूमिकेत जायचं. आता क्वार्टर फायनलचे सामने चालू झालेत आणि डिसिजन.